राधानगरी एसटी आगारातील 10 एसटी गाड्यांचं पासिंग आरटीओ विभागाकडून करण्यात आलं. या दरम्यान वेग लिमिट क्रॉसिंग केल्याबद्दल 2,07,000 दंड वसूल करण्यात आला. हा दंड 28 चालकांच्याकडून वसूल करण्यात आलाय. हा दंड वसूल करताना आगार व्यवस्थापक आणि संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी चालक रजेवर असताना दुसऱ्या ड्युटीवर असतानाही कोणत्याही प्रकारची शहानिशा किंवा पूर्वसूचना न देता चालकांकडून दंड वसूल केला. एसटीमध्ये असणारं स्पीडोमीटर हे जुन्या पद्धतीचं आणि अचूक स्पीड दर्शवत नाही, तर आरटीओ विभागाचं स्पीडोमीटर ही डिजिटल मीटर असतात, त्यामुळे चालकांना वाहनांची गती लक्षात येत नाही. अशावेळी चालकांकडून दंड वसूल करणं हे चुकीचं आहे. प्रशासनाच्या चुकीबद्दल चालकांनी दंड का द्यायचा असाही प्रश्न उपस्थित होतोय. याबद्दल शिवपरिवहन वाहतूक आणि कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज हा दंड चुकीच्या पद्धतीने वसूल केलेला दंड संबंधित कर्मचाऱ्यांकडून वसूल करावा अशी मागणी आज निवेदनाद्वारे केली आहे.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच न्यूजशाही न्यूज नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा न्यूजशाही न्यूज नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.